ती बाहेरनं आलेल्या आहेत, मी बाहेरनं नाही आलेली आहे. आणि आता ह्या 3 वर्षात तर नगरसेवक नव्हतेच, तरी पण आम्ही वॉर्डमध्ये कामं करतोय. आणि 27 26 आणि 25ही तुम्हाला हवं आहे तर हे चालणार नाही ना. म्हणजे
नमस्कार, Colaba news 24मध्ये आपलं स्वागत आहे. मी सिद्धेश भंडारे. वॉर्ड क्रमांक 225मधून आता सुजाता सानप यांना उमेदवारी मिळाली आहे. परत त्यांच्यासमोर खरं तर खूप मोठी आव्हान आहे अशा चर्चा सध्या सुरू आहेत, कारण एका बाजूला अजिंक्य धात्रक आहेत तर दुसऱ्या बाजूला हर्षिता नार्वेकरसुद्धा आहेत. तर त्यांच्यासाठी हा जो गेम असणार आहे इलेक्शनचा तो कसा असणार आहे, त्यांचं वॉर्डाचं नेमकं विजन काय, हे आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना थेट विचारूयात. मॅम, एकंदरीत जर आपण पाहिलं तर आपल्यासमोर खरं खूप आव्हानं आहेत. हर्षदा नार्वेकर ज्या 227 वॉर्डमध्ये होत्या त्या आता 225मधून लढत आहेत, काय विचार करता तुम्ही?
हे बघ, ते बोलायचा प्रश्नच येत नाही. जर 225 वॉर्ड हा माझा आणि हक्काचा वॉर्ड आहे, आज आमचा इथे थर्ड टर्म आहे, तर माझा वॉर्ड मीच लढणार ना. त्या ती बाहेरनं आलेल्या आहेत, मी बाहेरनं नाही आलेली आहे. मग हे लोक ठरवतील की इथे निवडून कोणाला द्यायचं आहे ते. हा वॉर्ड आहे शिवसेनेचा. जर इथे ते 2 टर्म शिवसेनेचा नगरसेवक निवडून येतोय तर शिवसेनेचाच वॉर्ड असेल ना. आणि जे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि जर गेल्या 4 वर्षापासून इलेक्शन झालेलं नाही आहे, इथे नगरसेवक नाही, तरी पूर्ण सगळा शिवसैनिक किंवा कोणी असू देत, इथे मनापासून जे लोकांची कामं आहेत ते कामं इथे होत आहेत, आज जर नगरसेवक नसताना सुद्धा. आणि मग इथे प्रश्नच नाही. म्हणून परत एकदा इथे बाळासाहेबांचा भगवा, शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. पार्किंगच्या समस्या म्हणजे जर शिंदे साहेबांनी आपला सेस प्रॉपर्टीचा तो विषय घेतलाच आहे, त्या माध्यमातून जी डेव्हलपमेंट होणार तेव्हा पार्किंगच्या समस्या ह्या आपोआप सुटणार. आणि नगरसेवकांचं काम म्हणजे हेच वॉटर गटर मीटर जे तुम्ही बोललात ते कामं तर आमची आताच नाही, म्हणजे सानप साहेब 2012ला नगरसेवक होते तेव्हापासनं ही कामं तर चालूच आहे. आणि आता ह्या 3 वर्षात तर नगरसेवक नव्हतेच, तरी पण आम्ही वॉर्डमध्ये कामं करतोय. आणि तुम्ही जर इथे स्थानिक लोकांना विचारलं तर त्याचे उत्तरं लोक देतीलच की तुमच्यासाठी दिवस रात्र कोण उभे आहे ते. बॉम्बे हॉस्पिटलचा रोड होता जिथनं ॲम्ब्युलन्स लांबून फिरून जावं लागायची, तो मोठा रोड जो बनवला, वाईट केला. चर्चगेटचं जे टॉयलेट होतं, जे न्यूसन्स होतं ते आपण हटवलं. म्हणजे अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. आपलं हनिमल सर्कलचं गार्डन आहे, भाटियाबागच्या इथे जे न्यूसन्स होतं ते, म्हणजे सगळ्या अशा गोष्टी आहेत की त्या आता मी जर आमचा अहवाल सांगायला बसली तर टाईम कमी पडेल, पण जे आम्ही इथे काही केलं आहे ते तुम्हाला लोक सांगतील. त्यांनी जर ठरवलंच आहे तर आम्ही मैत्रीपूर्वक लढत देतोय. नार्वेकरांचं आमच्यावर खूप प्रेम आहे, म्हणून ते 227 26 आणि 25ही तुम्हाला हवं आहे तर हे चालणार नाही ना. म्हणजे तुमचं हुकुमशाही किंवा घराणेशाही जे बोलायचं ते, पण माझा वॉर्ड आहे ते मी काढून दाखवणार.